आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले आज या ठिकाणी सातारा शहरात, सातारा जिल्ह्यात त्यांचं आगमन होतं आहे. तर हा सर्वांसाठी आज आनंदाचा क्षण आहे. आज ह्या क्षणाच्या निमित्तानं आमच्या सर्वांचे लाडके मित्र माननीय रवी कांबळे असतील, अमित शेट्टी असतील, महेश पागडे असतील, या सर्वांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळ्या पद्धतीनं महाराज साहेबांचा सत्कार करायचा आज या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला. त्यांच्या घरावरती, भाऊसाहेब महाराजांच्या पुतळ्यावरती आणि नाक्यावरती आज या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी फुलं टाकणार आहे. या ठिकाणी मार्केट कमिटीच्या वतीनं मी प्रथमतः महाराज साहेबांचे कॅबिनेटपदी त्यांची नियुक्ती झाली त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तसेच बाजार समितीच्या वतीनं सुद्धा मी महाराज साहेबांचं पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यात स्वागत करतो आणि अशा वेगळ्या पद्धतीने आज या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करतो आहे. या ठिकाणी आम्ही पुण्यात आलो आहे. आता इथून या ठिकाणी पुढच्या आम्ही प्रवासासाठी सुरुवात करणार.